ओबीसी उपसमितीच्या बैठकीमध्ये Chhagan Bhujbal आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. हैदराबाद गॅझेटचा जीआर आणि ओबीसी समाजाला मागील काही वर्षामध्ये मिळालेल्या निधीवरून Chhagan Bhujbal यांनी संताप व्यक्त केलाय. तसंच मराठा आरक्षणाच्या जीआरवर तोडगा न काढल्यास न्यायालयात जाण्याचा इशारा सुद्धा Chhagan Bhujbal यांनी पुन्हा एकदा दिलाय.
दोन शासन निर्णय वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांनी सांगितले. त्या शासन निर्णयामध्ये त्यांना संशय आहे.
ते नाराज आहेत असं मला म्हणता येणार नाही, पण ते स्पष्ट बोलतायत.
कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही.
जी भूमिका भुजबळ घेत आहेत ती भूमिका ही चुकीची नाही.
ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी Chhagan Bhujbal न्यायालयीन आणि रस्त्यावरची लढाई लढणार आहेत. मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर Chhagan भुजबळांनी आक्रमक पवित्रा घेतला. दरम्यान आज झालेल्या बैठकीत या गॅझेटवरून Chhagan भुजबळांनी संतापही व्यक्त केला. मराठा आरक्षणासंबंधी जीआरला Chhagan भुजबळांनी बैठकीत कडाडून विरोध केला. सरकारनं काढलेल्या जीआर मधील मराठा शब्दावर Chhagan भुजबळांचा आक्षेप. मराठा आरक्षणाच्या जीआरमुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला फटका, भुजबळांची भूमिका. आरक्षणाच्या जीआरवर तोडगा न निघाल्यास भुजबळांचा कोर्टात जाण्याचाही इशारा. मराठा समाजाला मोठ्या प्रमाणावर निधी, ओबीसीत अनेक जाती असून कमी निधी दिल्याची भुजबळांची खंत. सरकारला आणि वित्त विभागाला डिफेंड करू नका, भुजबळांनी बैठकीत खडसावलं. मराठा आरक्षणाचा जीआर निघाल्यानंतर ओबीसी नेते चांगलेच आक्रमक झाले. त्यामुळे ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी सरकारकडून मंत्रिमंडळ ओबीसी उपसमितीची स्थापना करण्यात आली. चंद्रशेखर बावनकुळेंच्या अध्यक्षतेखाली या उपसमितीची बैठकही पार पडली. दरम्यान या बैठकीत Chhagan भुजबळांनी आक्रमक होत जीआरवर आक्षेप नोंदवले.
त्यांनी सांगितलं की दोन शासन निर्णय वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांनी सांगितले की त्या शासन निर्णयामध्ये त्यांना संशय आहे. त्यांना आम्ही त्या ठिकाणी पूर्ण शासन निर्णय त्यांनी वाचला, आम्ही वाचला. आमचे सामाजिक न्यायाचे जे सचिव आहेत त्यांनी त्या ठिकाणी वाचन केलं. पण आमचा सर्वांचा आजच्या बैठकीमध्ये एकच महत्त्वाचा विषय होता, चुकीच्या पद्धतीच्या नोंदीच्या आधारावर कुठल्याही अधिकाऱ्यांनी चुकीचे प्रमाणपत्र देऊ नये.
विषय हा आमच्या लेवलचा विषय नाही. त्यांना जी चर्चा करायची ते वरिष्ठांबरोबर चर्चा करतील. हा नाराजी दूर करण्याच्या मीटिंगचा विषय नाही आणि ते नाराज आहेत असं मला म्हणता येणार नाही, पण ते स्पष्ट बोलतायत. त्यांनी आयुष्यभर त्यांच्या लढ्यासाठी ते समर्पित राहिलेले आहेत ओबीसीच्या चळवळीमध्ये, तर त्यांचे अनुभवाचे बोल आहेत, त्याला नाराजी म्हणता येणार नाही.
मराठा आरक्षणाच्या जीआरमुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही असं विखे पाटलांनी स्पष्ट केलं. भुजबळ यांची भेट घेऊन त्यांची समजूत काढणार असल्याचंही विखे पाटलांनी म्हटलंय. तर भुजबळांनी घेतलेली भूमिका योग्य असल्याचं म्हणत जितेंद्र आव्हाडांनी त्यांना पाठिंबा दिलाय.
की मी सातत्याने सांगत आलो आहे की माननीय भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, तर त्यांच्या मनात काही दुराग्रह असेल, काही शंका असेल तर मी स्वतः त्यांना भेटून त्यांचा तो गैरसमज दूर करायला तयार आहे. शेवटी सरकारची पहिल्यापासून भूमिका आहे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. या बाबतीत शासनाची भूमिका अतिशय सुस्पष्ट आहे.
जी भूमिका भुजबळ घेत आहेत ती भूमिका ही चुकीची नाही आहे ना. मराठ्यांना काही मिळालं पण ओबीसीला अस्वस्थ करून टाकलं ना, हे कशासाठी करायचं? आमचा प्रश्न म्हणणंच ते आहे की तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे ना, तर वाढवा ना टक्केवारी. तुम्ही 50 वर का ती मर्यादित ठेवलेली आहे?
ओबीसी उपसमितीच्या बैठकीत चंद्रशेखर बावनकुळेंनी देखील हैदराबाद गॅझेट संदर्भात त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. कोणाच्याही दबावाखाली प्रमाणपत्र देण्यात येऊ नये अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली. तर जीआरमध्ये काही त्रुटी असल्यास बावनकुळेंसोबत चर्चा करून त्या सोडवणार असल्याचंही विखे पाटलांनी सांगितलंय.
ज्याच्याकडे नोंदी आहे, एखाद्या वेळेस गाव समिती किंवा कुठलीही समिती कुठल्याही प्रेशरखाली किंवा कुठल्याही दबावाखाली कुठलंही प्रमाणपत्र देऊन त्याच्या आधारावर SDO किंवा तहसीलदार जे काही प्रमाणपत्र इश्यू करणार आहे त्यांनी मात्र जसं व्हॅलिडिटी करताना आपण व्हॅलिडिटीचे नियम आहे, कास्ट सर्टिफिकेट द्यायचे नियम आहे की कुठले कास्ट सर्टिफिकेट देताना काय काय डॉक्युमेंट बघितले पाहिजे, ते सर्व डॉक्युमेंट बघूनच आणि शासन जो निर्णय झाला आहे मराठा समाजांना कुणबी नोंदी ज्यांच्या आहे त्यांना ओबीसी देण्याबद्दलचा, त्या शासन निर्णयाचं पालन होतं की नाही याचंही मात्र नियंत्रण केलं गेलं पाहिजे.
मी ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यांच्याशी मी बोललो आहे. आम्ही दोघं आता चर्चा करतोय की त्यांच्या उपसमितीत काय प्रश्न उपस्थित झाले आहेत, आमच्या समितीने काय चर्चा केली, तर त्यांच्याबरोबर आम्ही दोघे बसून या सगळ्या विषयावर चर्चा करून मग काही मार्ग काय असेल, काही त्याच्यामध्ये त्रुटी राहिला असेल, काय असेल तर मार्ग काढू आपण.
हैदराबाद गॅझेटच्या जीआरवर ओबीसी नेत्यांनी आक्षेप घेत तो रद्द करण्याची मागणी केली. तर दुसरीकडे जीआर रद्द होणार नसल्याचं विखे पाटलांनी म्हटलंय. त्यामुळे या जीआरवर लवकरात लवकर तोडगा न काढल्यास कोर्टात जाण्याचा इशारा भुजबळांनी दिला. तसंच आज झालेल्या बैठकीत या जीआरवरून Chhagan Bhujbal चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.